बाप नसतो कुणाच्या ध्यानी म्हणी बाप माझा वेदनांचा दनी बाप नसतो कुणाच्या ध्यानी म्हणी बाप माझा वेदनांचा दनी आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या कुणी तरी जाणी बाप नसतो कुणाच्या ध्यानी म्हणी बाप माझा वेदनाचा धनी आईवर आई तव्यावरली भाकरी बाप तव्यावरचा पनीता भाकरी करून म्हणून चटके खाई माझा पिता वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण बाप माझा करुणी आई म्हणजे घराची भिंत बाप आहे पाया घराचा त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा पत्नीला जरीची साडी नवे कपडे फिरतो फाटलेली बनि घालून फटकी चप्पल नाही बाप माझा वेदनांचा आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या या गथा कुणी जरी जाणी आई मायेचा सागर बाप सागर सप्तरूपी लाटांचा